सर्वांना प्रथम नमस्कार. मी चंद्रकांत चाबुकस्वार. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण, या देशातला कुठलाही गरीब समाज असो, त्याला शासकीय सवलती ह्या मिळाल्याच पाहिजेत. मग तो मराठा समाजसुद्धा असो आणि मराठी समाजाला सवलती मिळाव्यात, आरक्षण मिळावं, त्याच्या अनुषंगानं ही एक छोटीशी कविता आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे मराठा मोर्चा. अहो मोर्चाला चला आता, मोर्चाला चला, उठा आता मराठ्यांनो मोर्चाला चला. अहो मोर्चाला चला आता, मोर्चाला चला, उठा आता मराठ्यांनो मोर्चाला चला. आपला सातबारा मोठा, त्यावर कर्ज गाई गोठा. आपला सातबारा मोठा, त्यावर कर्ज गाई गोठा. नवं जुनं करताना होतो आटापिठा. आपला सातबारा मोठा, त्यावर कर्ज गाई गोठा. नवं जुनं करताना होतो आटापिठा. झाकलेल्या मुठीचा हात सैल झाला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. झाकलेल्या मुठीचा हात सैल झाला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. गाडी आपली मोठी, अहो गाडी आपली मोठी आणि माडी आपली मोठी. गाडी आपली मोठी आणि माडी आपली मोठी, पण रुतत होती काळजात काळजीची खुटी. गाडी आपली मोठी आणि माडी आपली मोठी, पण रुतत होती काळजात काळजीची खुटी. मोठेपणासाठी नाही केला बोलबाला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. मोठेपणासाठी नाही केला बोलबाला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. नाव आपलं मोठं खरं की खोटं, नाव आपलं मोठं खरं की खोटं, कावड कष्ट करून निघाली पाठफोट. नाव आपलं मोठं खरं की खोटं, कावड कष्ट करून निघाली पाठपोट. पिकवाला माल नाही हमी भाव त्याला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. पिकवाला माल नाही हमी भाव त्याला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. तू शिवबाचा मराठा, तू शिवबाचा मराठा, नको घालू खाली मान, नको लाचारीचे जिन तुला जगदंबेची आण. तो शिवबाचा मराठा, नको घालू खाली मान, नको लाचारीचं जिन तुला जगदंबेची आण. हर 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 महादेव बोला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. मोर्चाला चला आता मोर्चाला चला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. मोर्चाला चला आता मोर्चाला चला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला. उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला, उठा आता मराठ्यानो मोर्चाला चला.